एकदा दोन तरुण एका ऋषींकडे गेले. त्यांना सर्वजण स्वामी असेच म्हणत. त्यांना स्वामीजींचे शिष्य व्हायचे होते. तसे त्यांनी स्वामीजींना सांगितलं. पण स्वामी मात्र आपले डोळे मिटून स्वस्थ बसले होते. दुसरे दिवशी पण तोच प्रकार. अखेर ते कंटाळले. पण त्यातला एक जण जो होता तो स्वामीजींची रोज पूजा करे, तर दुसरा त्यांना दोष देई. तुमच्यात माणुसकी नाही, तुम्ही कठोर आहात, असं तो रोज त्यांना बडबडत असे. पण दोघेही रोज येण्याचे थांबेनात. दोघांनाही वाटे आपणच त्यांचे शिष्य होण्यास योग्य आहोत. एक जण रोज पूजा करी आणि दुसरा त्यांना रोज दोष देई. एक दिवस नदीला पूर आला. पहिल्याने नाईलाजाने आपल्या काठावरच पूजा स्तोत्र वगैरे कार्यक्रम केला. पण दोष देणारा जो होता दुसरा, तो मात्र पुरातून पलीकडे गेला आणि नेहमीप्रमाणे स्वामीजींची निंदा करूनच आला. असे 3 दिवस चालले. चौथ्या दिवशी पूर ओसरला. दोघेही तिथे गेले. स्वामीजींनी आज मात्र डोळे उघडून पाहिलं व जो नेहमी शिव्या देत होता, जो नेहमी त्यांना बडबडत होता, त्याला त्यांनी तात्काळ शिष्य म्हणून स्वीकारलं. ते म्हणाले, शिव्या देण्यासाठी का होईना, पण तो संकटावर मात करून आला. निष्ठा हवी तर अशी हवी, पण कच खाणारी निष्ठा शिष्याला अपात्र ठरवेल.